नमस्कार anganwadi सेविकाताई, मदतनीसताई. या जिल्ह्यांमध्ये आता अंगणवाडींचे बदल होणार आहेत. बघा, सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खास बातमी आलेली आहे. नंदघर रूपांतर होणार आहे. आता या अंगणवाड्यांमध्ये नंदघर रूपांतर होणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, अपडेट नवीन आलेली आहे. तर बघा, नंदघर रूपांतर कशा प्रकारे होणार आहे, काय काय सुविधा त्यामध्ये राहणार आहेत, काय काय सुयोजना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मुंबई, 29 मे. गडचिरोली जिल्ह्यातील 100 अंगणवाड्यांचे नंदघरमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. त्यात ई लर्निंगची सुविधा उपलब्ध असणार आहे. या केंद्रात सकाळच्या सत्रात बालकांना शिक्षण व पोषण सहाय्य दिले जाईल, तर दुपारच्या सत्रात महिलांसाठी आरोग्य व सूक्ष्म उद्योजकता जनजागृती कार्यक्रम राबवले जातील. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या संकल्पनेतून हा अभिनव उपक्रम गडचिरोलीत राबवण्यात येत आहे. हा अभिनव उपक्रम राबवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाच्या वतीने जिल्हा परिषद गडचिरोली व वेदांत ग्रुपच्या अनिल अग्रवाल फाउंडेशन यांच्या सामंजस्य करार झाला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे आणि नंदघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी शशी अरोरा यांच्या स्वाक्षरीने हा करार करण्यात आला आहे. या कराराअंतर्गत अंगणवाड्यांना आधुनिक सुविधा देऊन त्यांचे नंदघरमध्ये रूपांतर केले जाईल. या प्रकल्पानुसार नंदघरमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटासाठीच्या मुलांना बालशिक्षण तसेच आरोग्य व पोषण सहाय्य देण्यात येणार आहे. तर दुपारी महिलांसाठी आरोग्य व सूक्ष्म उद्योग विषयक जनजागृती कार्यक्रम घेतले जातील. हा उपक्रम राज्यात राबवण्याचा मानस आहे. बघा, या 100 अंगणवाड्यांमध्ये एकूण 0 ते 6 वर्षाची 3867 बालके व 602 गरोदर व स्तनदा मातांना लाभ मिळणार आहे. याचबरोबर 1134 किशोरींना दुपारच्या सत्रात उद्योगपूरक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामुळे गडचिरोलीतील दुर्गम भागातील महिला व बालकांच्या आरोग्याच्या समस्यांचे निराकरण करण्यास व महिलांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण दिल्याने त्यांना आर्थिकरित्या सक्षम करण्यास मदत होणार आहे. हा उपक्रम राज्यभर राबवण्याचा शासनाचा मानस आहे. या उपक्रमात अंगणवाड्यांची रंगरंगोटी, बालमैत्रीची सजावट, ई लर्निंगसाठी LED TV, tablet यासह मूलभूत सुविधांचा समावेश आहे. तसेच anganwadi सेविकांसाठी ई लर्निंग व आरोग्य सेवांसाठी आशा वर्कर्स व ANMचे प्रशिक्षणही दिले जाणार आहे.
जिल्हा परिषद या प्रकल्पासाठी समन्वयक म्हणून काम करणार असून जिल्ह्यातील अंगणवाड्यांची यादी देणे, जिल्हास्तरावर नोडल अधिकारी नियुक्त करणे, ब्रँडिंग व देखभाल करणे आदी कामे करण्यात येणार आहेत. अंगणवाड्यांमध्ये पाणी, स्वच्छतागृह, वीज पुरवठा आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील आणि प्रकल्पाची अंमलबजावणी व त्यावरील देखरेख करण्यासाठी संयुक्त कार्यगट स्थापित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पुढाकाराने गडचिरोली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास गतीने होत आहे. त्यांच्या संकल्पनेतून गडचिरोलीत विविध अभिनव उपक्रम राबवण्यात येत असून मुख्यमंत्र्यांचा संवेदनशीलपणा या उपक्रमातून अधोरेखित होत आहे. या उपक्रमामुळे 0 ते 6 वर्ष वयोगटातील 3867 बालक, 602 गरोदर व स्तनदा माता आणि 1134 किशोरींना लाभ मिळणार आहे. किशोरींना दुपारच्या सत्रात उद्योगपूरक प्रशिक्षण देण्यात येणार असून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणालाही चालना मिळणार आहे. नंदघरची वैशिष्ट्ये. तर आता बघूया की नंदघर बनल्यानंतर त्यामध्ये काय वैशिष्ट्य राहणार आहे, काय सुविधा राहणार आहेत. LED TV, टॅबलेटसह ई-लर्निंग सुविधा, बालमैत्रीय सजावट आणि रंगरंगोटी, पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छतागृह, वीज पुरवठा, सेविकांसाठी ई-लर्निंगचे प्रशिक्षण, आरोग्य सेविकांसाठी आशा वर्कर्स आणि ANMना प्रशिक्षण, CCTV व सुरक्षिततेसाठी पायाभूत सुविधा, अंमलबजावणी व देखरेख. बघा, जिल्हा परिषद या प्रकल्पासाठी समन्वयक संस्था म्हणून काम करणार असून अंगणवाड्यांची यादी तयार करणे, नोडल अधिकारी नियुक्त करणे, ब्रँडिंग आणि देखभाल यासारखी कामे पार पाडली जाणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे नंदघर रूपांतर होणार आहे प्रत्येक अंगणवाड्यांमध्ये. यामध्ये बघा, गडचिरोली जिल्ह्यात याचं जे नंदघर आहे हे बनणं चालू झालेलं आहे. यांची सोयसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 100 अंगणवाड्यांना नंदघरामध्ये रूपांतरित करण्यात आलेलं आहे आणि लवकरच राज्यभर हे सर्व असे नंदघर बनण्यास धीरे धीरे तयार टप्प्याटप्प्याने होणार आहेत. आणि त्यामध्ये बघा काय सुविधा आहेत, तुम्हाला सांगितलेलं आहे. LED TV झालं, CCTV camera. आता यामध्ये मला अतिशय उपयुक्त अशी जे काय सुविधा वाटली तर ते आहे CCTV camera सुविधा, कारण की सुरक्षेच्या दृष्टीनं हे खूप महत्त्वाची आहे आणि सर्वच अंगणवाड्यांमध्ये ही उपलब्ध झाली पाहिजे, सरकारकडून करून दिली पाहिजे. कारण की आपल्याला माहीत आहे की वारंवार anganwadi सेविकाताई, मदतनीसताई यांच्यावर हल्ले होत आहेत, यांच्यासोबत गैरप्रकार होत असताना त्यांच्या सुरक्षेची जे जबाबदारी आहे ते सरकारनं घेतली पाहिजे आणि CCTV cameras जे आहेत ते अंगणवाड्यांमध्ये लावणं खूप गरजेचं आहे. कारण की या अगोदर तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडीमध्येच एका anganwadi सेविकेचा खून करण्यात आला होता आणि तिचे प्रेत जे आहे ते बाजूच्या नदीमध्ये ओढत नेऊन टाकण्यात आले होते. तर अशा प्रकारचे जे गैरप्रकार होत आहेत त्यासाठी anganwadi सेविकाताईच्या सुरक्षिततेसाठी CCTV camera खूप जरुरी आहे. आणि या नंदघर जे बनणार आहेत आता प्रत्येक anganwadi केंद्र, त्यामध्ये आता CCTVची बांधणी होणार आहे. म्हणजे लवकरच त्या सर्वच अंगणवाड्या केंद्रांमध्ये CCTV लावण्यात येणार आहेत. आणि त्याचबरोबर anganwadi सेविकाताई यांना ई लर्निंग देण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतरही त्यांना जे प्रशिक्षण आहे ते देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आशा workers जे आहेत, आशा सेविकाताई, त्याचबरोबर जे ANM आहेत त्यांनासुद्धा इथं प्रशिक्षण दिल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे त्याचबरोबर किशोरी आणि महिला यांना दुपारच्या सत्रातसुद्धा रोजगाराबद्दल प्रशिक्षण दिल्या जाणार आहे, जेणेकरून ते त्यांच्या आर्थिकदृष्ट्या पायावर उभे राहतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. तर अशा प्रकारचे हे जे नंदन घर बनत आहेत त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या सुविधा देण्यात येत आहे. सरकार आता यासाठी उपाययोजना करत आहे आणि 100 अंगणवाड्यांना हे जे नंदनघर आहे, नंदघर आहे, हे बनवण्यात आलेलं आहे, रूपांतर करण्यात येत आहे. आणि धीरे धीरे सर्वच राज्यातील सर्वच अंगणवाड्यांमध्ये हे रूपांतर होणार आहे, म्हणजे सर्वच अंगणवाड्यांचं नंदनघर बनणार आहे. तर आता बघा, यामध्ये लहान बालकांसाठी पूरक पोषण आहार आहे, त्याचबरोबर त्यांना खेळणी आहे आणि इतरही LED TVच्या माध्यमातून खेळणी आणि दूरचित्रवाहिनीच्या माध्यमातून त्यांना खेळयुक्त जे प्रशिक्षण आहे ते दिले जाणार आहे. त्याचबरोबर जे सुरक्षिततेचा जो भाग झाला, CCTV कॅमेरेसुद्धा या ठिकाणी बसवण्यात येणार आहेत. तर खूप मोठे आमूलाग्र बदल आता अंगणवाड्यांमध्ये होत आहे. या अगोदरसुद्धा तुम्हाला माहीत असेल की सर्व अंगणवाड्या हे डिजिटल होणार आहेत आणि काही अंगणवाड्या डिजिटल झालेल्यासुद्धा आहेत. अशाच प्रकारचं हे नंदनघर जे आहे हे डिजिटली स्वरूपातील आहे आणि सर्वच जे राज्यातील अंगणवाड्या आहेत त्यांनासुद्धा आता धीरे धीरे टप्प्याटप्प्याने हे नंदघर करणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.